बाल पुस्तक जत्रा एका अर्थाने सर्व चिल्ल्यापिल्ल्यांचा, लहान मुलांचा महोत्सवच, पण त्यामध्ये बालसाहित्य, बाला बाल बालांसाठी असलेलं पुस्तक, खेळ, संगीत, संस्कृती या सगळ्याचं एकत्रीकरण अतिशय उत्तमरित्या आमचे राजेश पांडे आणि महाजनजी या सगळ्यांनी मिळून केलं आहे. बावीस तारखेपासून पंचवीस तारखेपर्यंत चालणाऱ्या महोत्सवात पालक आणि बालक यांनी मिळून पंचवीस हजाराच्या वर सगळ्यांची उपस्थिती आली आहे. मला वाटतं पूर्ण महाराष्ट्रात हे मॉडेल चालवावं आणि आमच्या येणाऱ्या पिढीला आपल्या साहित्य, संस्कृती, ग्रंथ संपदा यासाठी जोडावं, यापेक्षा महत्त्वाचं कार्य कुठलं असूच शकत नाही. ते काम इथे होत आहे. आयोजकांना माझ्या शुभेच्छा.